नमस्कार, Hasti's kokani kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण बेसन ढोकळा करणार आहोत, म्हणजेच चणा डाळीच्या पिठापासून ढोकळा करणार आहोत. तर त्यासाठी सर्वात आधी एक कुकर घ्यायचा आहे, यामध्ये रिंग ठेवायचं आहे आणि दीड ग्लास पाणी घालायचं आहे आणि गॅसची आच लहान ठेवून आपल्याला हे पाणी गरम करायला ठेवायचं आहे. त्यानंतर बाजूला तुम्हाला कुकरच्या डब्याला तेल लावून घ्यायचं आहे, कारण आपण हा ढोकळा वाफवून घेणार आहोत. तर आधी तेल लावा, म्हणजे ढोकळा सहज असा लगेच सुटेल. आता डबा बाजूला ठेवून एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, कारण आपण या ढोकळ्याचं मिश्रण मिक्सरमध्येच फेटून घेणार आहोत. मिक्सरमध्ये लगेच असं फेटलं जातं, यासाठी मिक्सरमध्येच फेटून घ्या. तर दीड वाटी तुम्हाला इथे चणा डाळीचं पीठ घालायचं आहे, म्हणजे बेसन घालायचं आहे. आणि इथे पाव इंच आलं आणि एक लहानशी मिरची याची पेस्ट करून घेतलेली आहे, ती यामध्ये घालायची आहे. त्यानंतर इथे तीन लहान चमचे साखर घ्यायची आहे. अर्धा लहान चमचा मी लिंबू सत्व घेतलेला आहे, याला सायट्रिक ॲसिड असेही म्हणतात. तर तुम्हाला हा किराणा मालामध्ये कुठेही मिळेल. हे लिंबू सत्व आपण आंबटपणासाठी घेत आहोत. त्यानंतर चिमूटभर हिंगही घालायचं आहे. चिमूटभर आपल्याला हळद देखील घालायची आहे. पाव चमच्यापेक्षा थोडंसं जास्त मीठ घालायचं आहे. आता आपल्याला तीन लहान चमचे तेल घालायचं आहे. इथे मी शेंगदाण्याचं तेल घेतलं आहे, तुम्ही कोणतंही तेल घ्या जे तुमच्या घरी असेल. आता यामध्ये अर्धी वाटी मी पाणी घालत आहे. पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे, त्यातली अर्धी वाटी मी पाणी घेतलेलं आहे. आता हे मिक्सरला फिरून घेऊया. तर आपल्याला आणखीन थोडं पाणी लागणार आहे, तर आणखीन थोडं मी पाणी घालते. तर असंच तुम्हाला अंदाज घेत घेत पाणी घालायचं आहे. तर आता मी पूर्ण पाणी टाकते, म्हणजे पाऊण वाटी आपण जे पाणी घेतलंय ते पूर्ण घालत आहे. आणि परत एकदा फिरून घ्यायचं आहे. तर बघा, छान असं फेटलं गेलेलं आहे आणि कमी वेळेमध्ये फेटलं गेलेलं आहे. जर तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये फेटलात ना तर दहा मिनिटं तरी लागतात, कारण हे ढोकळा स्पंजी होण्यासाठी आपल्याला छान असं फेटावं लागतं. आता एका भांड्यात मी हे मिश्रण काढून घेतलेलं आहे. मिश्रण भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये एक इनोचं पॅकेट घालायचं आहे, किंवा तुमच्याकडे बेकिंग सोडा असेल तर तो अर्धा चमचा तरी घाला. या इनोवरती आपल्याला एक मोठा चमचा पाणी घालायचं आहे आणि परत एकदा पाच मिनिटं छान असा फेटून घ्यायचा आहे. या मिश्रणाला छान असं फेटावं लागतं. तर चांगलं तुम्ही फेटून घेतलात ना तरच तुम्ही केलेला ढोकळा मऊसर आणि छान असा पावासारखा स्पंजी होईल.
तर पाच मिनिटं मी जलद असं चांगलं फेटून घेतलेलं आहे. त्या ह्या तेल लावलेल्या भांड्यामध्ये ओतायचं आहे. भांडं असं थोडं उंचीला खोलगटच घ्या, कारण आपण जे मिश्रण यामध्ये ओतलंय ना ते नंतर फुगून वर येणार आहे. यासाठी असं उंचीला थोडं असलं पाहिजे. कुकरमध्ये भांडं ठेवल्यानंतर कुकरच्या झाकणाला रिंग लावून घ्यायचे आणि शिट्टी काढायची आहे आणि नंतर झाकण लावायचं आहे. आणि वीस मिनिटं आता आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. गॅसची आच मोठी ठेवायची आहे. वीस मिनिटं झालेले आहे, गॅस बंद करूया. आता इथे पूर्ण वाफ गेलेली आहे, तेव्हा झाकण काढूया. आता हा डबा बाहेर काढून पूर्ण थंड होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतरच कट करायला घ्यायचा आहे. तर आता हे पूर्ण थंड झालेलं आहे, एका भांड्यावरती काढून घेऊया. आता याला कट करून घेऊया. तर इथे कट करून झालेलं आहे आणि बघा अगदी स्पंजी असा मऊसूत जाळीदार असा झालेला आहे आपला ढोकळा. आता यावरती आपल्याला आंबट गोड अशी फोडणी द्यायची आहे. तर फोडणीला आता आपण सुरुवात करूया. तर इथे मी फोडणीचं पात्र ठेवलेलं आहे, यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं कडकडीत तापलं ना की नंतर यात आपल्याला एक मोठा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडू लागली की यामध्ये कढीपत्त्याची पानंही घालायचे आणि दोन मोठ्या अशा मिरच्या कट करून घालायचे. मिरची अगदी खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे. मिरची आता इथे खरपूस तळली गेलेली आहे, तेव्हा गॅस बंद करायचा आहे आणि तेल थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. तेल थोडंफार थंड होऊ लागलं की यामध्ये पाणी घालायचं आहे अर्धी वाटी आणि परत एकदा गॅस लावून घ्यायचा आहे. आणि यामध्ये दोन मोठे चमचे साखर घालायची आहे आणि पाव चमचा आपल्याला इथे लिंबू सत्व घालायचं आहे आणि साखर विरघळेपर्यंत आपल्याला असं चमच्याने फिरवत राहायचं आहे. गॅसची आच मी इथे लहानच ठेवलेली आहे. साखर आता बघा चांगली विरघळली गेली आहे, तेव्हा आता गॅस बंद करूया आणि या ढोकळ्यावरती टाकून घ्यायचा आहे. ढोकळा चांगला ओलसर झाला पाहिजे, जास्तही पाणी घालू नका.
ढोकळा फक्त भिजला गेला पाहिजे इतपतच आपल्याला हे पाणी टाकून घ्यायचं आहे. तर ही रेसिपी पाहताना तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पूर्ण अर्धी वाटी पाणी जे आपण फोडणीचं केलेलं ते मी टाकून घेतलेलं आहे आणि अगदी बरोबर झालेलं आहे. आता यावरती टाकायची कोथिंबीर आणि जर आवडत असेल तर ओलं खोबरंही वरून असं थोडंसं घाला, खूप छान लागतं हा ढोकळा खोबरं घातल्यामुळे, एकदा नक्की करून बघा. तर आपला जाळीदार स्पंजी ढोकळा तयार आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटूया मस्त अशा छानशा रेसिपीबरोबर, तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.